अश्विनीची एक स्पेशालिटी ती मगाशी आपल्याला सुरुवातीला म्हणाली, जे आपण हे छंद पाहिले त्याच्यातलं पहिली फ्रेम जी आपण बघितली ती टॅरो कार्ड रिडिंगची होती. अश्विनी, ही आवड कधीपासनं आणि मुळात हे शिकली कधी, त्याचा अनुभव काही काही घेतलास का? आणि तो अनुभव जर तुला प्रेक्षकांना सांगायचा असेल तर कुठली एखादी अशी मुवमेंट आहे का की ज्याच्यामुळे तुझा त्या एनर्जीवर विश्वास बसला?
मला खूपच आवडला हा प्रश्न, कारण मी जिच्याकडनं शिकले ती माझी खूपच जवळची मैत्रीण आहे, दीप्ती अभ्यंकर म्हणून.
अच्छा.
ती स्वतः एक टॅरो ट्युटर आहे, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं ती एक इकॉनॉमिस्ट आहे.
ओके.
ती इथे आत्ता भारतात नाही आहे, ती बाहेर राहते, पण ती माझ्यापेक्षा एक वर्षाने वगैरे मोठी आहे आणि मी कॉलेजमध्ये असताना मला कळलं की ती टॅरो रिडिंग करते.
हं. ओके.
तर माझी इच्छा होती शिकण्याची, ती माझ्यासाठी शिकायचं होतं मला.
ओके.
मला काहीच मी करत नव्हते, मेडिटेशन वगैरे काहीच नाही.
हं.
मला असं वाटायचं की हां, आता मी ओके. <laughs> पण तो ठेहराव येणं त्या वयात खूप गरजेचं असतं.
<laughs> हं.
खूप हॅपनिंग असतं ना लाईफ तेव्हा आपलं.
बरोबर.
खूप हजार गोष्टी आपण करत असतो आणि करायच्याही असतात आणि तेही बदलापूरला राहून करायच्या असतात.
सगळ्या गोष्टी करायच्याही असतात. हं. <laughs>
सो मी तो अख्खा काळ मी असा घालवलाय की मी 5:30ची ट्रेन पकडायचे, 7च्या लेक्चरला पोहोचायचे प्रॅक्टिकलला, कारण माझं इको स्टॅट्स होतं. सो मी स्टॅटिस्टिक्सचं प्रॅक्टिकल अटेंड करायचे आणि मग मी दिवसभर इधर युथ फेस्टिवल, नाट्यवलय या सगळ्या गोष्टी करून रात्री 10:30ची 11ची ट्रेन पकडून 1:30 वाजता पोहोचायचे घरी.
ओके. हं. बापरे!
सो घर ही माझ्यासाठी खूपच इमोशनल गोष्ट आहे.
हं.
आणि हे सगळी तडतड करत असताना मला कुठेतरी असं वाटत होतं की आपण फॅमिलीपासून थोडं लांब जातोय का?
हं.
मला माणसं लागतात प्रचंड. आजही माझं जर एखाद्या व्यक्तीशी माझं खटकलं, काही खटका उडाला, काही भांडणं झाली, तर मला ते सॉल्व्ह होईपर्यंत चुटपुट लागून राहते.
हं.
सो माझ्या फॅमिलीला पण हे माहीत होतं, पण माझी आई कायम म्हणायची की दरवेळी तुला हवं तसं घडणार नाहीये, मग अशा वेळी तू काय करणार आहेस?
बरोबर. हं.
कुठल्या तरी गोष्टीचा आपल्याला आधार लागतो.
हं.
आपला कुठल्या तरी एका काय म्हणूया, जी गोष्ट मानवी नाही त्या गोष्टीवर आपला विश्वास लागतो.
हं. विश्वास असावा लागतो.
मग ती देव असेल, ती एखादी एनर्जी असेल, कोणी त्यांच्या त्यांच्या पाळलेल्या प्राण्यांमध्ये ती गोष्ट शोधतं, कोणी झाडांमध्ये ते शोधतं, कोणी आपल्या कामातच ते शोधतं.
हं. बरोबर आहे.
तर तो ठेहराव मला आवश्यक वाटत होता आणि म्हणून मी ते माझ्यासाठी शिकले.
हं.
तो एक प्रॉपर सर्टिफाईड कोर्स केलेला आहे मी आणि त्याला आता जवळजवळ 15 वर्ष होतील.
अच्छा. बापरे!
येस, 12 ते 13 वर्ष होतील ऑनेस्टली.
हं.
आणि मग एका पॉइंटला माझी जी ट्युटर आहे ती माझी गुरु आहे दीप्ती, तिने मला सांगितलं, सल्ला दिला की मी आता बघतेय तुझा ग्राफ, तुझी प्रोग्रेस, आणि मला असं वाटतंय की तू तुझ्या या स्किलने, स्किल म्हणूयात आपण याला, कारण tarot reading is a skill, ते तुम्हाला येतं, तसंच तुम्हाला त्याचे इंट्युशन्स आणि हे गरजेचे असतात.
हं. हं. हं.
ते येतं आणि सांगितलं असं नाही.
बरोबर.
तर त्याचा तू उपयोग लोकांना मदत करण्यासाठी करू शकतेस.
हं.
हे तिने सांगितल्यावर मी ती बिचकत-बिचकत सुरुवात केली आणि मी शिकल्यानंतर खूप वर्षांनी मी लोकांचं रीडिंग करायला लागले.
हं. ओके.
सो मी एक प्रोफेशनल टॅरो रीडर आहे. मी शिकवते सुद्धा. इंडस्ट्रीतले सुद्धा बरेचसे मित्रमैत्रिणी माझे आहेत ज्यांना मी शिकवलेलं आहे आणि ज्यांचं मी टॅरो रीडिंग केलेलं आहे.
अच्छा. हं. तरी कोणाची नावं सांगायला तुला आवडतील याच्यात? कोणाचं टॅरो रीडिंग केलंस तू?
टॅरो रीडिंग कोणाचं केलंय हे मी जास्त डिस्क्लोज नाही करू शकणार अनफॉर्च्युनेटली.
हं. ओके. हं.
पण टॅरो रीडिंग शिकवलंय ते जे जगजाहीर आहे तेवढी नावं मी नक्कीच सांगू शकते की ऋतुजा बागवेला मी टॅरो रीडिंग शिकवलेलं आहे.
हं. हो.
धवल पोकळे म्हणून माझा मित्र आहे, त्याला मी टॅरो रीडिंग शिकवलेलं आहे आणि असे बरेच आहेत.
हं.
तर या दोघांची मी हक्काने नावं घेऊ शकते.
अच्छा. नावं घेऊ शकते. बरोबर.
सो या गोष्टीमुळे तो मोमेंट जो तू म्हणतेस तसे बऱ्याचदा आले आयुष्यात की आपल्याला समोरच्याचं ऐकल्याचा समाधान, ऐकल्याचा आनंद, आपण एक चांगले लिस्नर होऊ शकतो हा आनंद, आणि आपण या ना त्या माध्यमातनं एक आधार बनू शकतो.
हं. हं. बरोबर.
ही गोष्ट, हा कॉन्फिडन्स मला माझ्या या छंदाने दिलाय, टॅरोने.
हं.
मदत झाली आहे की नाही हे अर्थातच ते लोक सांगू शकतील, पण हे एक इंटरप्रिटेशन आहे, ही एक प्रोबॅबिलिटी आहे, ही एक शक्यता आहे.
हं. हं.
ह्याच्यात तुम्हाला एक 100% तुम्ही असंच करा असं कधीच आमची विद्या सांगत नाही.
हं, हं.
हा डिसिजन अल्टिमेटली ज्याचा त्याचा असतो.
ओके.
पण तो डिसिजन घेताना आपल्याला कुणावर तरी अवलंबून राहायला आवडतं.
हं.
सो ते कुणावर तरी हे तुम्हाला ते टॅरोतनं मिळतं.
हं. ओके.
सो मी सांगेन की अर्थात ज्यांना आवड आहे, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी हे ट्राय करून बघा.
हं.
हट्ट नाही, आग्रह नाही, इथे काहीही प्रूव्ह करण्याचा मुद्दा नाही, नो भांडणं, पीस.
<chuckles> हं. हं.
<laughs> पण ज्यांना आवड आहे, ज्यांना ट्राय करून बघायला आवडतं त्यांनी नक्की ट्राय करून बघा.
<laughs>
ज्यांना शिकायला आवडेल त्यांनी मला अप्रोच करा. <laughs> नाही, कुणालाही करा, तुम्हाला ज्यांच्याकडे कम्फर्टेबल तुम्ही आहात त्यांना करा.
<laughs> हं. हं.
आपापली शांततेची माध्यमं आता शोधा, त्याच्याने आपल्याला आतून शांत वाटतं.
हं. हं.
एक दिवसाच्या शेवटी एक समाधान मिळणं गरजेचं आहे. जी झोप आपण थकून भागून मिळवतोय ते दमणं आनंदाचं असलं पाहिजे.
हं. बरोबर आहे.
हे माझ्या आईचं म्हणणं आहे, माझं नाहीये.
हं, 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 हं.
कारण मी लॉ करत असताना मला माझ्या आईने सांगितलं होतं की तू रोज दमतीयस, मला दिसतंय, तू बदलापूरहून चर्चगेट पर्यंत जातीयस, खूप कष्ट घेतीयस, तुला माहितीये बदलापूरच्या ट्रेनमध्ये किती गर्दी असते आणि खूप जण घेतात, म्हणजे ह्याच्यात मी काही विशेष केलं असं मला वाटत नाही, पण ते तिने बघितलं आणि तिचं म्हणणं होतं की पण हे थकून दमून झोपताना तुझ्या चेहऱ्यावर समाधान दिसलं पाहिजे, जे मला मिसिंग वाटतंय, म्हणून तू तुझा आनंद तुला कुठल्या करिअरमधनं मिळणार आहे हे तू शोध.
हं. हो. बरोबर आहे. हं. समाधान असणं. हं. वाह!
सो I think मी ते आईची पहिल्या खटक्यात ऐकलेली गोष्ट आहे मी.
अरे वाह! <laughs> पण अश्विनी, आयुष्यात अशी एखादी डल मोमेंट आली का तुला, की त्यावेळेला म्हणजे आता म्हणतात ना, तर तुझ्या एनर्जीवर विश्वास आहे.
<laughs>
आपल्या प्रत्येकाची काही ना काही तू म्हणाली जसं कोणी देवामध्ये शोधतं, कोणी अदर कुठल्या गोष्टींमध्ये शोधतं. तुला ती एनर्जी मिळाली किंवा तुला वाटलं की नाही कदाचित ही डल मोमेंट आहे आणि मला आत्ता एखाद्या चांगल्या एनर्जीची गरज आहे. तर ती डल मोमेंट कुठली होती आणि तुला कशाप्रकारे त्या एनर्जीने मदत झाली हे मला ऐकायला आवडेल.
मला वाटतं माझी डल मोमेंट हे माझं काम चांगलं न होणं, ही माझ्यासाठी डल मोमेंट असते.
हं.
म्हणजे सगळं मान्य आहे, की आपण त्याच्यातनं शिकतो, आपण त्यातनं शिकलं पाहिजे, आपण दुप्पट एनर्जीने उभं राहिलं पाहिजे.
हं.
पण मोमेंटला तुम्हाला डल वाटत असतं, हे आपण आतनं मान्य करायला पाहिजे.
हं. हो.
तर अशी बरीच माणसं भेटली, ज्यांनी माझ्या कामाबद्दल क्रिटिसाइज केलं तर मी समजू शकते, कारण काम काय प्रत्येकालाच आवडतं असं नाही.
हं. बरोबर आहे.
पण तुमच्या इंटेन्शनवर जर कोणी डाऊट घेतला, तुमच्या हेतूवर जर कोणी शंका घेतली, तर आपल्याला सगळ्यात जास्त वाईट वाटतं.
हं.
तर अशा पद्धतीची ती डल मोमेंट होती, की मला हे म्हणायचंच नाहीये आणि तुम्ही आत्ता तसं कन्सिडर करताय.
हं. अच्छा. हं.
तर मला त्या गोष्टीने खूप वाईट वाटलं होतं. आणि मी खूप स्वतःला जास्त आपण म्हणतो ना इंट्रोस्पेक्ट करणं, तसं करू लागले आणि मी माझ्या खूप जवळच्या लोकांशी मी बोलून I am a cry baby, मला येतच रडायला, व्यवस्थित येतं.
हं. <laughs>
सो त्या मोमेंटला मी खूप रडले सुद्धा. मी खूप जास्त विचार केला की माझं चुकलं असेल वगैरे वगैरे वगैरे.
हं.
मी आईशी बोलले, सगळं केलं. पण असं मला वाटलं की त्या एनर्जीमधून मीच स्वतःला बाहेर काढू शकते.
ओके.
आणि त्याच्यासाठी मला ह्या पायऱ्या आहेत, टॅरो आहे, माझं देवावरचं जो काही विश्वास आहे जितका आहे तो आहे, किंवा माझे मित्रमैत्रिणी आहेत, हे सगळं आहेच.
हं. हं. हं.
पण त्या मोमेंटला मीच मला बाहेर काढू शकते स्वतःला.
हं.
पण ते कधी घडतं जेव्हा तुम्ही मागे वळून बघता की व्यक्ती म्हणून माझ्याकडे हे सगळं आहे.
हं.
माझ्यात जर हे सगळे छंद नसते, मला या सगळ्याची आवड नसती, तर मी ज्या पद्धतीची व्यक्ती असले असते तशी मी स्वतःला आवडेन का?
हं. बरोबर आहे.
हा प्रश्न मी स्वतःला त्या क्षणी विचारला. अर्थात मला उत्तर होतं की नाही, इतकं रिकामं असणं मला कधीच पटलं नसतं.
अजिबात नाही. हं.
हे नाही तर दुसरे छंद असले असते, ऑफकोर्स काही ना काहीतरी शोधलं असतं मी आणि काही ना काहीतरी केलं असतं.
हं.
मी खूप गोंधळ घातलाय, मी खूप हे केलंय, पण त्या सगळ्या सकट मी ती एक व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती म्हणून मला मी स्वतःला बाहेर काढणार आहे याच्यातनं, असा मला आत्मविश्वास आहे.
हं. हं.
आणि हा आत्मविश्वास मला याच्यातनं मिळाला आहे.
वाह!